अकोले तालुक्यातील केळुंगण येथिल रामचंद्र हरी मांगे यांच्या घराला रात्रीच्या वेळी अचानक आग लागल्याची बातमी समोर येतेय. रात्री अचानक झोपेत असताना अचानक पाटाईवर असलेल्या भाताच्या पेंढ्याला आग लागल्याचं लक्षात येताच घरातील व्यक्ती जागे झाले. प्रथमतः घरातील गायी शेळी यांनी आगीतून त्यांनी मुक्त करत कुटुंब घराबाहेर पडलं. घरात साठवून ठेवलेल्या भाताच्या साळीच्या पोत्यांना आग लागल्यामुळे कुटुंबावर मोठा आर्थिक आघात झाला असून दानशूर व्यक्तींना या गरजू कुटुंबास मदत करण्याचं आवाहन न्यूज सह्याद्री एक्सप्रेस कडून करण्यात येत आहे. सदर गोष्टीची माहिती मिळताच माजी आमदार वैभवराव पिचड यांनी भेट देत कुटुंबियांचं सांत्वन करत मदतीसाठी संबंधित विभागाशी फोनद्वारे चर्चा केली आहे.
हां
बोलून घेतो. मागे त्याला दिली होती ती टाकी, पण आता परत काय?
हां. नाही, सुधारणा नाही काय त्याच्यामध्ये अजून. नसेल तर त्याला खाली अं, दुसऱ्या गावात या कुठला आ, नसेल तर. हां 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 राजूरच्या खाली कुठल्या गावात या, तिथं काय कसं काम करून घेतील लोक, काम करून घेतील त्याच्याकडून बाकीचे. हां बरं.
बरोबर.
आ, आणि त्या यांना प- पंचनामा होऊन तातडीची मदत देणं गरजेचं आहे सर याच्यामध्ये.
चालेल भाऊ, पंचनामा घेऊन घेतो.
हा, एक तर पाण्या पावसाचा दिवस आहेत
हां.
कारण घेतो कशातून झाले काय म्हणताय ते?
ना.
ते अं, म- अजून काही त्याच्यातलं ट्रेस आउट झालं नाही सर, अचानक आहे त्याच्यात.
हा भाऊ, आपल्याला तेच लागेल, हेच लागेल भाऊ आपल्याला.
हां
काय येतं ते कन्क्लुजन झालं ना, मग आपल्याला त्या एकोणीसशे जी आर नुसार कशात बसवायचं आपत्तीमध्ये त्याला बसता येतं.
हां हां. नाही, त्यांनी काय केलं होतं, वरती वरती वैरण जनावरांसाठी चारा वैरण ठेवलं होतं वरती घरामध्ये.
बरोबर.
तर ते लाईटीने पेटलंय का कशाने पेटलंय ते काही निदानच झालेलं नाही सर त्याच्यामध्ये, असा विषय झाला. आणि ते अं, सगळं वरचा जेवढं माळ होता ते सगळं जाऊन खाक झालंय त्यांचं.
बरोबर आहे. कन्क्लुजन घ्यावं लागेल भाऊ. आता एक पण बोलतो मी,
हो, बोलून घ्या ना वाटलंच तर त्यांच्याशी, त्यांची माणसं पाठवून द्या आणि अं,
कारण ते तुम्हाला काय भाऊ माहिती आहे की आपल्याला त्या जी आरच्या बाहेर काही जाता येत नाही, आपण घ्यावं लागेल कशात ते त्यांचे.
हो, नाही का, फक्त मदत करा तातडी.
मात्र ही आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाही. मात्र ही आग घरातील विद्युत शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.